या वि ॲपमध्ये व्हिडिओ बनवायला मला आता अवघड जाते. जर तुम्हाला इतर कोणतं ॲप माहीत असेल तर कृपया मला त्याचं नाव कमेंट करून सांगा. शनाया आज विवेकसोबत त्याच्या घरी निघाली आणि तो म्हणाला, हे काय शनाया, तू कुठे निघालीस? आणि ती म्हणाली, ओ कमॉन विवेक, आता तुझी ती फुलिश आणि बोरिंग बायको घरात नाही ना, ती तर गेली तिच्या बॉयफ्रेंडसोबत एन्जॉय करायला, मग तू का इतका सॅड आहेस? आज आपणही आपली नाईट एन्जॉय करायची आणि डोंट वरी, मी सकाळी ती यायच्या आत निघून जाईन, I promise. आणि आता विवेकचाही नाईलाज झाला. आणि आता शनायानं रूमभर मेणबत्त्या पेटवल्या. तिचा आवडता परफ्यूम तिने रूमभर फवारला आणि स्वतःच्या अंगावर सुद्धा भरपूर फवारला. आणि आता ती एक सेक्सी ड्रेस घेऊन चेंज करायला गेली आणि विवेक मोबाईल बघत बसला होता बेडवर आरामात. आणि इतक्यात त्याला अस्मिताचे सगळे स्टेटस दिसले. आणि बेडवर उशीला टेकून निवांत बसलेला विवेक झटकन सरळ बसला आणि त्याला प्रचंड धक्का बसला. आणि त्यानं ते सगळे फोटो झूम करून बघायला सुरुवात केली. अस्मिता आणि विकीचे फोटो खरंच खूपच क्लोज होते. अस्मिता मॉडेल होती आणि तिला हे फोटो काढताना जास्त त्रास नाही झाला. ती विकीच्या अर्ध्या मांडीवर बसली होती. त्याचे स्पर्श तिच्या पोटाला, मांडीला झाले होते. तिची अर्धी छाती त्याच्या छातीला टेकली होती. आणि आता विवेकचे होश उडाले ते फोटो पाहून, कारण विकी खरंच खूप हँडसम होता आणि अस्मिता आणि त्याची जोडी खूपच कमालीची हॉट होती. आणि आता विवेकने न राहून तन्वीच्या घरी काढलेला विवेक आणि अस्मिताचा फोटो पाहिला. अस्मिता आणि विकीचा सुद्धा फोटो पाहिला आणि दोन्ही फोटोंची तुलना करू लागला. आणि त्याला जाणवलं की विकी त्याच्यापेक्षा जास्त हँडसम आहे आणि म्हणूनच अस्मिताला आता तो आवडायला लागलेला आहे. विवेक आता उठला आणि त्याने स्वतःला आरशात पाहिलं आणि मनात म्हणाला, खरंच आता अस्मिताला मी आवडत नसेल का? तिचा बॉयफ्रेंड खरंच खूप हँडसम आहे. आता आम्ही दोघे एकत्र नाही येऊ शकणार, कारण ती त्याला सोडणार नाही. ते दोघे एकमेकांसोबत खूपच आनंदी आहेत, असं म्हणून तो नाराज झाला. आणि इतक्यात त्याचं दुसरं मन त्याला बोलू लागलं, असे कसे तुम्ही दोघे एक नाही होणार? ती तुझी बायको आहे, समजलं? कोण आहे? तर ती तुझी बायको आहे आणि तू तिचा नवरा. तुझा तिच्यावर अजूनही कायद्यानं हक्क आहे, तू तिला सोडू नकोस. आणि आता विवेकने मनाशी निश्चय केला की त्याच्या मनाचं ऐकायचं. त्यानं गाडीची चावी घेतली. इतक्यात शनाया तयार होऊन बाहेर आली आणि खूप हसून विवेकला मिठी मारायला गेली. विवेकनं तिला न पाहता बाजूला ढकलली आणि एका क्षणात गाडीचा स्टार्टर मारला आणि त्याची गाडी लोणावळ्याच्या दिशेनं निघाली. कारण अस्मिताच्या फोटोमध्ये हॉटेलचं नाव पाहून त्याला वेळ नाही लागला की ती कुठे गेली आहे हे शोधायला. आणि इकडे तन्वी अस्मिताकडे घाईघाईत आली आणि म्हणाली, अस्मिता तू रेडी आहेस ना?
मी पटकन विकीला बोलवून घेते. अस्मिता म्हणाली, तन्वी आता आणखीन काय करायचं आणि तू रात्री कशाला विकीला बोलवतेस? आणि तन्वी म्हणाली, कारण विवेक आता इकडे येतोय. आणि अस्मिता फार आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, काय, इतक्या रात्री तो इकडे येतोय? आणि तन्वीने तिच्या मोबाईलवरून तिला एक व्हिडिओ दाखवला आणि ते पाहून अस्मिता शॉक झाली. ती गाडी विवेकची होती आणि तन्वीने त्याच्या गाडीला जी पी एस ट्रॅकर लावला होता. काय म्हणायचं आता या तन्वीला, तिच्यासारखं डोकं अख्ख्या जगात कोणाचं चालत नसेल. ती विवेकच्या सगळ्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवून होती. आणि अस्मिता मनात खुश झाली की विवेक हे फोटो पाहून जलस होतोय. आणि आता शनाया विवेक विवेक अरे कुठे निघालास असं म्हणत हातपाय आपटत होती. विवेक मात्र अस्मिता आणि विकीचे फोटो बघून चिडून गाडी चालवत होता आणि तिचा फोन सतत ट्राय करत होता. आणि मनात म्हणाला, मी आता तिला परत घेऊनच येणार, ती माझी बायको आहे. आणि आता तन्वीनं विकीला सुद्धा बोलावलं आणि नवीन प्लॅन तयार केला. आणि विकी म्हणाला, तन्वी अगं आता इतक्या रात्री तू काय करणार आहेस? तन्वी म्हणाली, विकी विवेक आता लोणावळ्याला यायला निघाला आहे, म्हणून तू इथे हवा आहेस, जेणेकरून अस्मिता तुझ्यासोबत इथं आहे असं त्याला कळेल आणि तो आणखीन जास्त चिडून काहीतरी पाऊल उचलेल. आणि विकी म्हणाला, तन्वी तो चिडून मला मारणार तर नाही ना? तन्वी हसून म्हणाली, विकी किती घाबरतोस रे, तू ये बरं पटकन, आपल्याकडे अजिबात वेळ नाही आणि तो तुला काही मारणार वगैरे नाही, कळलं? आणि विकी म्हणाला, ओके येतो. आणि आता विवेक यायच्या अगोदरच पाच मिनिटे तरी विकीला पोहोचावं लागणार होतं अस्मिताजवळ. आणि इकडे विवेक मात्र पूर्ण रस्त्यानं हाच विचार करत होता अस्मिताचा. आता त्याला फक्त ती दिसत होती आणि तो म्हणाला, बास झाला आता, तिने बाहेर फिरायचं आणि मीही बाहेर फिरायचं, असं कुठपर्यंत चालणार? आता मी तिला सांगणारच आहे खरं खरं, आणि मला तू हवी आहेस असं मी तिला सांगणार. मग तिनं ऐकू अगर न ऐकू, पण तिचं काय उत्तर असेल ते तरी बघूया. आपणच आपले अंदाज न बांधलेले बरे असं त्यानं मनात ठरवलं. आणि आता इकडे अर्जुन तन्वीला म्हणाला, तनू काय करतेस तू, चल ना आपण रूममध्ये जाऊया. आणि आता तन्वी म्हणाली, अर्जुन प्लीज तू अतुलसोबत बस ना, मला थोडं काम आहे बेबी.
अर्जुन म्हणाला, कळलं तुला काय काम आहे. ठीक आहे, तू कर तुला काय करायचं आहे ते. मी आहे कुणाल आणि अतुलसोबत. आणि तन्वी त्याला लाडात येऊन म्हणाली, अर्जुन जास्त ड्रिंक नाही करायची बेबी, ओके? अर्जुन म्हणाला, thank you dear. अगं मी न विचारता तू परमिशन दिली हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि अतुलला तर काय हेच हवं होतं आणि तोही गेला अर्जुनकडे आणि कुणालच्या रूम समोरून जाताना त्याला एक शिट्टी वाजवली आणि कुणाललाही समजलं की आता रूमच्या बाहेर आलं पाहिजे. आणि आता तिघेही एका ठिकाणी ड्रिंक करत बसले. मग तन्वीने अस्मिता आणि विकीला विवेक आल्या आल्या त्याला ते स्पष्ट दिसतील अशा प्रकारे गार्डनमध्ये फ्रंट साईडला बसवलं. अस्मिताने विकीच्या खांद्यावर डोकं ठेवलं होतं. विकीने तिला मिठी मारली होती. साधारण अशी काहीशी पोज घेऊन ते दोघे बसले होते. आणि विवेक तिथं आला. त्यानं पुन्हा अस्मिताला फोन लावण्याचा प्रयत्न केला. रिंग वाजत होती. तिच्याजवळच फोन होता पण ती फोन घेतच नव्हती. खूपच जास्त बिझी असेल ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत असं त्याला वाटलं आणि त्यानं रिसेप्शनवर जाण्याचा निर्णय घेतला. असा विचार करून तो निघाला. इतक्यात त्याला बाहेरच गार्डनच्या फ्रंट साईडला विकी आणि अस्मिता दिसले, एकमेकांच्या खूपच जवळजवळ बसलेले. आणि आता विवेक त्यांच्या पाठीमागे जाऊन उभा राहिला. त्यानं मुद्दाम पुन्हा तिला फोन लावला, ती उचलते की नाही उचलते हे पाहण्यासाठी. आणि आता फोनची रिंग तर वाजत होती आणि ती उचलत नाही हे पाहून त्याला भयंकर राग आला. आणि आता तन्वीनं विकीला खुणवलं की अस्मिताच्या खांद्यावर हात टाक. आणि आता विकीनं अस्मिताच्या खांद्यावर हात टाकला आणि हळूहळू तिच्या खांदा त्याने कुरवाळायला सुरुवात केली. तसतशी अस्मिता उत्तेजित होण्याचं नाटक करू लागली आणि आणखीनच विकीच्या जवळ सरकली. तिनं त्याला मिठी मारली. तसा विवेकला खूप राग आला होता आणि तो अचानक त्यांच्यासमोर आला आणि त्यानं तर विकीची कॉलरच पकडली. आणि विवेक म्हणाला, how dare you touch my wife. आणि विवेकच्या तोंडातून हे शब्द ऐकून अस्मिताला आता खूपच शॉक बसला होता. माय वाईफ असं म्हणाला विवेक. हो माय गॉड. खरंच जलस ही अशी भावना आहे की भल्या भल्यांना सरळ करते. जसं ताक घुसळल्यानंतर त्यातून ताकाच्या पोटात असलेलं लोणी बाहेर येतं, तसंच जलस माणसाला आतून खूप घुसळते आणि त्याच्या मनात जे काही आहे ते बाहेर काढते.
आणि आता विवेकच्या मनातलं अस्मिताविषयीचं सगळं प्रेम बाहेर पडणार होतं. आणि आता विकी फार ॲटिट्यूडमध्ये त्याचे हात पकडून झटकले आणि म्हणाला, तुझी बायको कोण? अस्मिता? खरंच की काय? मग याआधी ती तुला का दिसली नाही? आणि विवेक त्याला डॅशिंग लुक देऊन म्हणाला, लुक मिस्टर. आणि विकी खिशात हात घालून म्हणाला, विकी, मायसेल्फ विकी. आणि विवेक तिरस्काराने म्हणाला, तुझं नाव काय आहे याच्याशी मला देणं घेणं नाही, पण तू आत्ता माझ्या बायकोसोबत आहेस ते विसरू नकोस. आणि विकी म्हणाला, ती तुझी बायको आहे हे आता तुला आठवलं का? विवेक म्हणाला, तो आमचा फॅमिली मॅटर आहे, तो आम्ही दोघं काय ते बघून घेऊ, पण तू आता इथून निघायचं आणि पुन्हा कधीच अस्मिताला भेटायचं नाही. आणि विकी म्हणाला, आता ते शक्य नाही, कारण मी आणि अस्मिता आता खूप पुढे गेलेलो आहोत आणि आम्ही एकमेकांना लग्नाचं वचन दिलं आहे, हो ना अस्मिता? आता अस्मिता काहीच बोलत नव्हती आणि विवेक तिच्याकडे दुर्लक्ष करून म्हणाला, हे बघ, तुम्हा दोघांनी एकमेकांना लग्नाचं वचन फक्त दिलं आहे, पण आम्ही दोघांनी एकमेकांसोबत आयुष्यभर राहण्याचं वचन ऑलरेडी घेतलं आहे आणि आमचा घटस्फोट अजून झाला नाही. आणि विकी म्हणाला, मग तोही होईल, लवकरच अस्मिता तुला घटस्फोट देईल आणि आमचं लग्न होईल. विवेक म्हणाला, ते शक्य नाही, ती माझी बायको आहे आणि माझीच बायको म्हणून आयुष्यभर राहणार. विकी म्हणाला, हे तू नको ठरवू, तिला ठरवू दे. आणि आयुष्यभर कसे एकत्र राहणार तुम्ही? म्हणजे आजपर्यंत राहिला तसे तू तुझ्या गर्लफ्रेंडसोबत आणि अस्मिता एका कोपऱ्यात रडत राहणार, असंच ना? ते काही नाही, मला आता अस्मिताचं दुःख बघू वाटत नाही. मी तिच्याशी लग्न करून तिचा आनंद तिला परत मिळवून देणार आहे. आणि विवेक त्याला म्हणाला, तू कोण आहेस तिचा आनंद तिला परत मिळवून देणारा? विकी म्हणाला, हे तू तिलाच विचार ना की मी कोण आहे तिचा. आणि विवेक अस्मिताला म्हणाला, अस्मिता, तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत घरी येतेस आपल्या, चल. असं म्हणून त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि त्याच्या त्या वागण्याने भारावून गेलेली अस्मिता भानावर आली आणि तिची इच्छा नसतानाही तिने तिचा हात त्याच्या हातातून सोडवून घेतला, कारण तिला तर आता वाटत होतं की असंच विवेकसोबत घरी जावं. पण तन्वीनं सांगितल्याप्रमाणे ती असं काहीच करणार नव्हती. आणि ती म्हणाली, विवेक मला माफ कर, पण आत्ता मी तुझ्यासोबत येणार नाही. विवेक म्हणाला, अस्मिता, तू आता माझ्यासोबत येणार आहेस म्हणजे आहेस.
आणि त्याची ती हक्काची भाषा ऐकून अस्मिता म्हणाली, कोणत्या हक्काने तू मला इथे न्यायला आला आहेस? विवेक, तुझ्या आयुष्यात माझं काय स्थान आहे? आणि विवेक म्हणाला, अस्मिता, तू माझी बायको आहेस. अस्मिता म्हणाली, फक्त लग्नाची बायको आहे आणि इतर दिवसांचं काय? तू तुझ्या सेक्रेटरीला विसरला आहेस का? विवेक, मला आताही खात्री आहे की ती आपल्या घरी आली आहे, मी घरी नाही म्हणून. आणि विवेक तिला म्हणाला, आधी तू तुझ्या बॉयफ्रेंडला विसर. आणि अस्मिता म्हणाली, म्हणजे याचा अर्थ विवेक, मी तुझ्यासोबत यायचं माझं रिलेशन विसरून आणि तू मात्र तुझं रिलेशन तसंच सुरू ठेवायचं, हा कुठला न्याय? आणि विवेक म्हणाला, अस्मिता, तू मुलगी आहेस आणि माझी बायको आहेस, हे तुला शोभा देत नाही. आणि आता अस्मिता त्याचं ते बोलणं ऐकून शॉक झाली आणि त्याच्यासमोर टाळ्या वाजवत म्हणाली, वा रे वा, आणि तुला बरोबर शोभा देतं हे सगळं. लग्नाची बायको असतानाही इतर मुलींशी कॉन्टॅक्ट ठेवतोस, हे आवडतं तुला. एका बाईचं आणि मुलाचं रिलेशन असलं की त्या बाईलाच दोषी ठरवलं जातं, वाईट चालीची म्हटलं जातं. पण तिच्यासोबत संबंध ठेवणारा पुरुष तो वाईट चालीचा ठरत नाही का? का तर तो पुरुष आहे म्हणून? आणि विवेक म्हणाला, खूप जास्त बोलतेस तू अस्मिता, तू पटकन तुझी बॅग उचल आणि गाडीत बस, आणि काय ते आपण घरी जाऊन बोलूया. आणि अस्मिता ठामपणे म्हणाली, मी येणार नाही. तू जाऊ शकतोस, मला जेव्हा वाटेल तेव्हाच मी येणार. तू जाऊ शकतोस तुझ्या गर्लफ्रेंडसोबत, मीही तुला तिला भेटण्यापासून अडवलं नाही. आणि आता विवेकने तिचं मनगट पकडलं आणि तिला म्हणाला, कशी येत नाहीस तेच बघतो. असं म्हणून तो तिला गाडीकडे ओढू लागला. आणि इतक्यात विकीने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, अस्मिताचा हात सोड. आणि विवेकने खूप चिडून विकीच्या कानाखाली दिली. आणि आता हे पाहून विकी फक्त रडायचाच राहिला होता. पुन्हा एकदा त्यानं मार खाल्ला होता कोणाच्या तरी नवऱ्याचा. तन्वी आणि अस्मिताला सुद्धा शॉक बसला होता. विवेक इतका हायपर होईल असं वाटलं नव्हतं. आणि आता अस्मिता खूप चिडून म्हणाली, विवेक सोड माझा हात, तुझी हिंमत कशी झाली विकीवर हात उचलण्याची? आणि विवेक म्हणाला, आणि त्याची कशी हिंमत झाली माझा हात पकडण्याची, आणि मी माझ्या बायकोचा हात पकडला आहे. अस्मिता म्हणाली, कोण बायको, कोणती बायको, तू जा बरं इथून, तू माझा कोणीही लागत नाही, तू जा आत्ताच्या आत्ता.
मी तुला घटस्फोट द्यायला तयार आहे. आणि आता विवेक धक्का बसून म्हणाला, म्हणजे शनाया बरोबर बोलत होती. तुला तर आता फक्त याच्यासोबत मजा मारायची आहे. ठीक आहे, मीही देतो तुला घटस्फोट आणि करतो तुला रिकामी. असं म्हणून विवेक खूप रागात निघून गेला. आणि आता तन्वी बाहेर आली आणि विकी रडवेल्या आवाजात म्हणाला, तन्वी तू तर म्हणाली होतीस की मार पडणार नाही, मग हे काय आहे? आणि तन्वी हसून म्हणाली, आता दुसऱ्यांच्या बायकोच्या खांद्यावर हात टाकशील तर असंच होणार ना विकी. आणि विकी म्हणाला, तन्वी तू ना अशक्य आहेस. असं म्हणून तो निघून गेला. आणि अस्मिता म्हणाली, तन्वी आता विवेक मला घटस्फोट देईल का खरंच? तो खूप रागात गेला आहे. तो जास्त चिडला का गं? आपलं काही चुकत नाही ना? आणि तन्वी तिला पुन्हा आश्वासन देत म्हणाली, अजिबात नाही. दिवा विझण्याच्या अगोदर जास्त फडफडतो तसंच चाललेलं आहे विवेकचं. आपण आपल्या करेक्ट ट्रॅकवर आहे. आणि असं म्हणून दोघीही आपल्या रूममध्ये गेल्या. आणि इतक्यात थोड्या वेळात अस्मिताला फोन आला, विवेकचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तो हॉस्पिटलमध्ये आहे. अस्मिता खूप घाबरली आणि रडतच हॉस्पिटलमध्ये निघाली. आणि आता ही बातमी शनायाला सुद्धा कळाली आणि शनाया बेफिकीरपणे म्हणाली, त्याला कोणी सांगितलं होतं इतक्या रात्री घरातून बाहेर जायला? माझं त्यानं ऐकलं नाही ना, त्याचीच शिक्षा आहे ही. असं म्हणून ती झोपली आणि अस्मिता मात्र रडतच हॉस्पिटलमध्ये निघाली.